नमस्कार, मी अमृता कदम. स्पीड न्यूजमध्ये आपलं स्वागत. स्पीड न्यूजमध्ये आपण घेणार आहोत वेगवान बातम्यांचा आढावा. भाजपच्या स्टार प्रचारकांच्या यादीतून अडवाणी, जोशी, मनेका गांधींचं नाव गायब. भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांचे तिकीट कापल्यानंतर आता भाजपने त्यांना स्टार प्रचारकांच्या यादीतूनही बाद केलं आहे. भाजपने उत्तर प्रदेशासाठी स्टार प्रचारकांची यादी जाहीर केली असून त्यातून अडवाणींसह भाजपचे ज्येष्ठ नेते मुरली मनोहर जोशी, मनेका गांधी आणि वरुण गांधी यांची नावं वगळण्यात आली आहेत. काम केले नाही तर घरातून बोलणी खावी लागतील असे पार्थ पवार यांनी म्हटले आहे. माझ्या पाठीमागे ताई सुप्रिया सुळे, दादा अजित पवार आणि आजोबा शरद पवार आहेत. जर मी काम केले नाही तर मला तिकडून सटके मिळतील. माझ्यावर विश्वास ठेवा, काम करण्याचा नक्कीच प्रयत्न करील असे आश्वासन मावळ लोकसभेचे काँग्रेसचे उमेदवार पार्थ पवार यांनी पुणे येथील वाकड परिसरातील नागरिकांबरोबर संवाद साधताना दिले. देशाला शुद्ध करण्यासाठी मोदी सरकार सत्तेवर येणे गरजेचे आहे असे डॉक्टर सुब्रमण्यम यांनी म्हटलंय. काँग्रेसने सत्तर वर्ष केलेल्या भ्रष्टाचारामुळे देश अशुद्ध केलाय. भ्रष्टाचाराने अशुद्ध झालेल्या देशाला शुद्ध करण्यासाठी मोदी सत्तेवर येणे गरजेचे आहे. यासाठी कार्यकर्त्यांनी जोमाने कामाला लागावे असा सल्ला भाजपचे राज्यसभा खासदार डॉक्टर सुब्रमण्यम स्वामी यांनी दिलाय. भाजप दक्षिण भारतीय आघाडीच्या महाराष्ट्र प्रदेशाच्या वतीने आकुर्डे येथे आयोजित केलेल्या कार्यकारिणी बैठकीत ते बोलत होते. ज्येष्ठ अभिनेत्री जयाप्रदा यांचा भाजपमध्ये प्रवेश. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपचे इन्कमिंग सुरू आहे. ज्येष्ठ अभिनेत्री जयाप्रदा यांनी आज समाजवादी पक्षाची साथ सोडत भाजपमध्ये प्रवेश केला आहे. सूत्रांनुसार जयाप्रदा यांना भाजप उत्तर प्रदेशातून रामपूर येथून निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याची शक्यता आहे. बारामती लोकसभा निवडणूक सुप्रिया सुळे यांना आव्हान देणार कांचन कुल. बारामती लोकसभा मतदारसंघ प्रत्येक निवडणुकीमध्ये विशेष चर्चेत असतो. पवार कुटुंबांचा परंपरागत मतदारसंघ म्हणून ओळख असली तरी पवार कुटुंबियांना निवडणुकीत कोण आव्हान देणार याकडे सर्वांचे लक्ष असते. भाजपाने बारामती मतदारसंघातून कांचन कुल यांना उमेदवारी दिली आहे. कांचन कुल या पहिल्यांदा निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. खासदार सुप्रिया सुळे या मातब्बर उमेदवारांच्या विरोधात त्या रिंगणात उतरल्या आहेत. दोन्ही माहेरवाशिणीमधली ही लढत अटीतटीची होण्याची शक्यता आहे. पवार प्रेम दाखवू नका, माझ्या प्रतिष्ठेचा प्रश्न असे मुख्यमंत्री यांचे वक्तव्य. माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणुकी ही माझ्या प्रतिष्ठेची आहे, त्यामुळे या ठिकाणी पवार प्रेम दाखवू नका अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समविचारी आघाडीच्या नेत्यांना कामाला लागण्याचे आदेश दिले आहेत. माढा लोकसभा मतदारसंघासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महसूल मंत्री चंद्रकांत पाटील गेल्या दोन वर्षापासून मोर्चेबांधणी करीत आहे असे त्यांनी म्हटले आहे.
हिंमत असेल तर मैदानात उतरा, पंकजा मुंडेंचं धनंजय मुंडेंना मोठं आव्हान. तुम्ही स्वतः लोकसभा निवडणूक का लढवत नाहीत? हिंमत असेल तर लोकसभा लढवा असं म्हणत महिला आणि ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडेंनी धनंजय मुंडेंना आव्हान दिलं आहे. बीडमधील प्रचारसभेत त्या बोलत होत्या. संपूर्ण कर्जमुक्तीचे राष्ट्रवादीचे आश्वासन, आओ मिलके देश बनाए हमारा आपका सबका भारत असे घोषवाक्य घेऊन राष्ट्रवादी काँग्रेसने आज लोकसभा निवडणुकीसाठी जाहीरनामा प्रकाशित केला आहे. शेतकरी, ग्रामविकास, शिक्षण, रोजगार निर्मितीवर भर देण्यात आला असून तसेच सत्तेत आल्यावर राज्यातील शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्तीचे आश्वासनही जाहीरनाम्यात दिले आहे. सोलापुरात राजकीय धुळवड. सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस, भाजप व वंचित बहुजन आघाडीमध्ये तिरंगी लढत होणार आहे. सोमवारी या प्रमुख पक्षाच्या उमेदवारांनी शक्तीप्रदर्शन करीत उमेदवारी अर्ज दाखल केले. काँग्रेसचे उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांनी व वंचित आघाडीच्या ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी पदयात्रा काढत अर्ज दाखल केले. भाजपच्या डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांनी कार्यकर्त्यांचा मेळावा घेत उमेदवारी अर्ज दाखल केला. काल सोमवारी शहरात एकीकडे रंगपंचमीला उधाण आले होते तर दुसरीकडे राजकीय धुळवड सुरू होती. पाताळगंगा औद्योगिक क्षेत्रातील मुख्य रस्ता लवकरच कॉन्क्रीटचा. रायगड येथील रसायनी पाताळगंगा आणि अतिरिक्त पाताळगंगा औद्योगिक क्षेत्रातील मुख्य रस्त्यांवर वाहतुकीचा वाढता ताण लक्षात घेऊन एम I D सीने मुख्य रस्ता कॉन्क्रीटचा बांधण्याचा निर्णय घेतला आहे. दरम्यान पाताळगंगा औद्योगिक क्षेत्रात कामाला सुरुवात झाली आहे. क्षेत्रातील या रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरण झाल्यानंतर वाहतुकीला मोठा दिलासा मिळणार आहे. सुकमा नक्षल अटॅक, चार नक्षलवाद्यांना कंठस्नान. सुकमामध्ये सुरक्षा दल आणि नक्षलवादी यांच्यात झालेल्या चकमकीमध्ये चार नक्षलवादी ठार मारण्यात यश आलेले आहे. जागरगुंडा भागामध्ये ही चकमक झाली असून सी आर पी एफने या नक्षलवाद्यांना कंठस्नान घातले आहे. या नक्षलवाद्यांकडून बंदुका जप्त करण्यात आल्या आहेत.